अंबरनाथ पालेगाव परिसरातील दीप्ती स्काय सिटी प्रकल्पात विकासक सचिन शहा यांना वारिंगे महाराज पाठिंबा देत असल्याच्या संशयावरून वाद अधिकच चिघळला आहे. या संशयावरून देसाई कुटुंबाने वारिंगे महाराजांचा बदनामीकारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. या घटनेमुळे वारिंगे महाराजांचे अनुयायी संतप्त झाले असून संतप्त अनुयायांसह महाराजांच्या परिवाराने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन आत्मदहनाचा इशारा देताच देसाई कुटुंबावर पुन्हा एकदा अदाखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. हा देसाई कुटुंबावर 18वा अदाखलपात्र गुन्हा दाखल झाल्याची माहिती यावेळी महाराजांनी दिली. वारिंगे महाराजांचे शिष्य मनोज जाधव यांनी आपल्या मोबाईलवरून महाराजांच्या व्हॉट्सॲपवर एक व्हिडिओ रविवारी दुपारच्या सुमारास पाठवला होता. या व्हिडिओमध्ये मनोहर बाबू देसाई, सुरेश बाबू देसाई, हरीश दिलीप देसाई, समीर दिलीप देसाई, अरुण हरिश्चंद्र देसाई, विश्वास बंडू देसाई, अक्षय दिलीप देसाई व नरेश हरी मस्कर दिसत असल्याचे महाराजांनी पोलिसांना सांगितले. व्हिडिओमध्ये मनोहर बाबू देसाई यांना गंभीर आरोप करताना सचिन शहा व वारिंगे महाराजांविषयी अपमानास्पद शब्दप्रयोग केल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच विश्वनाथ वारिंगे हे सचिन शहांचे दलाल आहेत. ते पोलिसांना आमच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल करायला लावतात. त्यांच्यावर बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ते कोर्टात बायकांसारखे पदर घेऊन जातात, अशा शिवराळ व बदनामीकारक वक्तव्यांसह जर हे थांबलं नाही तर त्याचा पालेगावचा आसाराम बाबू करू असेही विधान केल्याचे आरोप महाराजांनी केले. याशिवाय हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर प्रसारित करून महाराजांची सार्वजनिक बदनामी केल्याचा ठपका तक्रारीत ठेवण्यात आला आहे. यावेळी पोलिसांनी ठोस कारवाई केली नाही तर सहपरिवार आत्मदहन करू असा इशारा महाराजांनी दिला. वारिंगे महाराजांच्या या इशाऱ्यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी मनोहर बाबू देसाई व संबंधित इंस्टाग्राम खातेधारकाविरोधात अदाखलपात्र गुन्हा नोंदविला आहे.
मनोहर बाबू देसाई आणि त्याचे कुटुंबीय यांनी माझ्यावर अत्यंत खालच्या स्तरावर केलेली टीका आणि वापरलेले जे अपशब्द आहेत, म्हणजे माझा बदनामी करून त्यांनी मला माझं अस्तित्व संपवण्याचा जवळजवळ प्रयत्न केलेला आहे आणि त्याची तक्रार देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आणि ज्यांना ज्यांना तो व्हिडिओ मिळाला, व्हायरल होऊन ज्यांना मिळाला, ते सर्व आमचे अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत माझ्याबरोबर. पोलिसांनी त्यांच्या विरोधात मानहानीचा गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु म्हणजे माझ्याकडे जेवढे पुरावे होते ते मी आता सध्या पोलिसांकडे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी काही ठिकाणी असंही म्हटलेलं आहे की हे काय करतात हे आम्हाला माहिती आहेत, म्हणजे ते माझ्या सतत मागावर आहेत हे माझ्या आता लक्षात आलेलं आहे. कारण ते त्यांच्या तोंडाने बोलतात की हे कुठे जातात, काय करतात हे आम्हाला सर्व माहिती आहे.
म्हणून माझ्या जीवाला त्यांच्यापासून, म्हणजे मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका आहे, हे आता मला पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. माझं कार्य आहे लोकांना सुधारवणं. आतापर्यंत मी अनेक मुलांना रोजगार दिला, अनेक मुलांना मी धंदेपाणी देतो. जे क्रिमिनल होते त्यांना मी आता सुधारण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांना गावागावात जाऊन संस्कार देतो. आपण बघू शकता माझ्या सोशल मीडियावर किंवा अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. आणि आज एका बाजूने यांचा जर तुम्ही शोध घेतला, यांचं सर्च केलं तर हे गावातल्या मुलांना गुन्हेगार बनवायचा प्रयत्न करतायत. आणि कितीतरी मुलं आज तुम्ही बघितलं तर गरिबांची मुलं यांच्याबरोबर राहून म्हणजे आज व्यसनाधीन झाली आणि आज ती मुलं गुन्हेगार बनलेली आहेत. आणि म्हणून त्यांचा माझ्यावर राग आहे की आम्ही गावचे पाटील आहोत आणि आमची सत्ता गावात चालली पाहिजे. आणि कुठेतरी यांचा 4-5 वर्षापासून हा माझ्यावर राग आहे. अनेकदा त्यांनी असा प्रयत्न केलेला आहे मला बदनाम करण्याचा, परंतु मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो. आज त्यांनी हा जो केलेला माझ्यावरती आरोप आहे, हे कुठलेच आरोप ते सिद्ध करू शकत नाही. मी माझ्या रीतसर या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस मला नक्की या गोष्टीमध्ये सहकार्य करतील. त्यांच्या मागे हात आता 3 भाऊ 3 पक्षामध्ये आहेत. एक भाऊ भारतीय जनता पक्षामध्ये, दुसरा भाऊ शिवसेनेमध्ये आहे, तिसरा भाऊ त्यांचा कोणत्या पक्षामध्ये तेच कळायला मार्ग नाही. तर मला कधी कधी असं वाटतं की बाबा जे त्यांना पाठीशी घालतायत त्यांनी त्यांच्या कॅरेक्टरचा विचार करावा, त्यांची प्रवृत्ती आहे त्याचा विचार करावा. आतापर्यंत त्यांच्यावरती जवळजवळ मला वाटते 20 ते 22 नुसत्या NC दाखल असतील. अतिरिक्त कारवाई त्यांच्यावर काही झालेली नाही असं दिसून येतं मला. आणि काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील त्यांच्यावर आहेत. तर कुणाचा तरी राजकीय त्यांना पाठिंबा असल्याशिवाय ते अशा प्रकारचं पाऊल उचलू शकत नाही असं मला वाटतं.